शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज आहे 22 फेब्रुवारी 2025 आणि आज आपण कापूस बाजारभाव आजचे पाहणार आहोत. मुळात मित्रांनो, कापूस बाजारभाव हे एक दिवस अगोदर रात्री बदलतात आणि त्यामुळं आपल्याला कापूस बाजारभाव दुसऱ्या दिवशी सकाळी मिळतो. तर आज आपण आजच्या दिवशीचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. यामध्ये कोणत्या राज्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि तुम्हाला ही वेबसाईट मी तुम्हाला यामुळे दाखवत आहे की तुम्हाला समजून जाईल की SCAI म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया या वेबसाईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत असते. तर आज 22 फेब्रुवारी तुम्ही जर इथे पाहिलं तर तुम्हाला 21 फेब्रुवारी 2025 ही डेट दिसेल, म्हणजे या दिवशी रात्री हे रेट अपडेट होतात. आता या ठिकाणी आपल्याला काय पाहायचं आहे तर स्ट्रेंथ किती आहे. तर यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जो कापूस घेतला जातो तो 29 mm घेतला जातो. तर आता महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यामध्ये काय रेट आहेत? तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये 53,400 रुपये एवढे दर आहेत. कालसुद्धा हेच दर होते, चांगल्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि 53,400 भाव झाल्यामुळं जवळजवळ 6,900 रुपये स्थानिक बाजारभाव, तर जवळजवळ 7,600 रुपये खुले बाजारभाव या प्रमाणात आपल्याला दर पाहायला मिळत आहेत. राजस्थानमध्ये जर पाहिलं तर 53,400 रुपये एवढा दर आहे. सॉरी, महाराष्ट्रामध्ये 53,200 आहे आणि राजस्थानमध्ये 53,400 आहे, जो कालचाच दर आहे. या दरामध्ये काहीही बदल झालेला नाही आहे. त्यानंतर तेलंगणा, कर्नाटका आणि ओडिसा या राज्यामध्ये सुद्धा 53,200 रुपये एवढा दर आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा कापूस बाजारामध्ये जास्त काही बदल झालेले नाही आहेत. हे सुद्धा कालचेच दर आहेत आणि त्यामुळं जे दर आपल्याला पाहायला मिळणार आहेत तर ते सर्वसाधारण 7,000, 6,900, 7,100, 7,200, 7,300पर्यंत हे दर आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर गुजरातमध्ये जर पाहिलं तर गुजरातमध्ये 53,700 रुपये एवढा विक्रमी दर आहे आणि हाच दर पंजाब आणि हरियाणा या दोनही राज्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. 53,700 रुपयांचा दर जर आपण पाहिला तर जवळजवळ 7,500 रुपये सरासरी तिकडे दर मिळतो, कारण त्या राज्यांमध्ये आपल्याला मोठे मोठे खरेदी करणारे व्यापारी आपल्याला तिकडे पाहायला मिळतात. परिणामी त्यांच्याकडे स्थानिक बाजारभाव जो असतो तो CAI official वेबसाईटमध्ये सुद्धा उपलब्ध असतो. त्याचनंतरच इथे तुम्ही पाहू शकता की 30 mmमध्ये सुद्धा रेट दिलेले आहेत, 31 mmमध्ये सुद्धा दिलेले आहेत, 32, 34, 35 mmपर्यंत का जो धागा आपल्याला पाहायला मिळतो त्याचे रेट पाहायला मिळतात. त्यासोबतच 28, 27, 23, 22 आणि 22पेक्षाही कमी असे रेट आपल्याला CAI म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईट caionline.in या वेबसाईटवर पाहायला मिळतात. मित्रांनो, याच वेबसाईटवरून तुम्हीसुद्धा रोज कापूस बाजारभाव जाणून घेऊ शकता. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.